कोलकत्ता येथील घटनेच्या निषेधार्थ उमरखेड येथे निषेध मोर्चा. उमरखेड, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी R G Kar medical college, Kolkata येथे एका तरुण पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या विद्यार्थिनीचा ड्युटीवर असताना क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. या भीषण घटनेने वैद्यकीय समुदाय आणि देशाला धक्का बसला आहे. याच्या निषेधार्थ डॉक्टरांनी आधीच संप सुरू केला आहे आणि इंडियन मेडिकल असोसिएशनचे देशभरात आंदोलन, त्याचेच निषेधार्थ मोर्चा उमरखेड येथील डॉक्टर असोसिएशनने आयोजित करून हा मोर्चा गांधी चौक, नाग चौक मार्गक्रमण करीत उपविभागीय येथे पोहोचला व या गुन्ह्यातील पीडितांच्या समर्थनाला कोलकाता येथील डॉक्टर निवासी डॉक्टरवर झालेला अत्याचार व हत्या घटनेचा निषेध म्हणून शासन दरबारी निवेदन हे एस डी ओ व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आले. या मोर्चाला डॉक्टर असोसिएशन व ढाणकी येथील डॉक्टरांसह इतर सामाजिक राजकीय संघटनांनी पाठिंबा दिला.
प्रकारचा अतिशय अमानुष गुन्हा त्या ठिकाणी केला, तर त्या अमानुष गुन्हेगारांना पाठीशी घालण्यासाठी त्यांनी तिथले गुंड पाठवून तिथले सगळे पुरावे नष्ट करण्याचा या प्रयत्न केला. हा जो प्रयत्न आहे हा अतिशय मूर्खपणाचा प्रयत्न आहे आणि मूर्खपणाचा कळस आहे. अशा प्रकारची जी घटना या ठिकाणी घडली, ही घटना अतिशय निर्घृण घटना घडलेली आहे, अतिशय निंदनीय घटना आहे. या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
बंद आहेतच, अत्यावश्यक सुविधा चालू आहेत, सरकारी दवाखाने चालू आहेत. पण आम्ही आज त्यानिमित्तानं आमच्या स- उमरखेडच्या पूर्ण समाज बांधवासह इथल्या सगळ्या सोशल संघटनांनी सुद्धा आम्हाला फार मोलाचा प्रतिसाद दिलेला आहे. त्यांच्यासोबत आज आम्ही इथे एक रॅली काढलेली आहे. एक आक्रोश आमचा आम्ही नोंदवलेला आहे सरकारविरुद्ध म्हणा किंवा समाजाच्या या अत्यंत विकृत मनस्थितीविरुद्ध म्हणा, तर या सगळ्याचा निषेध आम्ही अत्यंत प्रखरपणे आज नोंदवतो आहे. आणि आमचं आता यापुढे आमच्यासोबत आपल्या उमरखेड तालुक्यातील म्हणा पूर्ण समाज बांधव आहेत, जेवढ्या सोशल संघटना आहेत, रोटरी, उद्देश फाउंडेशन, इथले युथ फाउंडेशन, या सगळ्या.
हॉस्पिटलमध्ये जे डॉक्टरसोबत जो अन्याय झालेला आहे, एक स्त्री म्हणून तिची ज्या प्रकारे भ्रूण हत्या झालेली आहे, त्याचा आम्ही सगळे डॉक्टर असोसिएशन निषेध करतो.